आजच्या व्हिडिओमध्ये आपण बिटाचे पराठे बनवणार आहोत. बीट खायला खूप जण त्रासतात, पण बीट हे शरीरासाठी खूप पौष्टिक असतात. तर बीटाची ही या पद्धतीची ही रेसिपी बनवून बघा, खूपच चविष्ट लागणार आणि लहान मुलंसुद्धा खूप आवडीने खाणार. तर बिटाचे पराठे बनवण्यासाठी मी इथे बीट किसून घेतलेली आहे. हे मी अर्धा पाव बीट किसून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर आता मी इथे हे लाल मिरच्या घेतलेली आहे, अद्रक आणि लसूण घेतलेली आहे. याचा आपल्याला जाडसर दरदरा पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकता या प्रकारे दरदरा पेस्ट तयार करून घ्यायचा आहे आणि ते आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे, या बीटामध्ये टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला इथे बेसन टाकायचं आहे. बेसनाऐवजी तुम्ही तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ पण टाकू शकता. तर बघू शकता मी इथे बेसन टाकत आहे. मी इथे अर्धा पाव बीट घेतलेली आहे. अर्धा पाव बीटासाठी मी इथे अर्धा पाव बेसन टाकलेली आहे. दोन्हीची सेम क्वांटिटी ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा जिरा व ओवा टाकून घेऊया. बघू शकता ओवा आणि जिरा टाकलेला आहे. त्यानंतर थोडीशी हळदी पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आता मी इथे थोडंसं धनिया पावडर टाकत आहे, अर्ध्या चमचपेक्षा कमी टाकलेला आहे. आणि आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मी इथे अर्धा चमच मीठ टाकलेली आहे. आता या सर्वांना छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याच्यामध्ये थोडा पाणी टाकून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचं छान असं जाडसर बेटर तयार करायचं आहे. बघू शकता या प्रकारे. एका वेळेस खूप सारा पाणी नाही टाकायचं आहे आपल्याला, थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि परतत राहायचं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडा पाणी आणखीन टाकून घेऊया. आणखीन छान असं परतून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याचा जाडसर बेटर तयार करून घ्यायचा आहे. आता आपल्याला याला असं परततच राहायचं आहे. बघू शकता या प्रकारे आपल्याला जाडसर बेटर तयार करायचं आहे. बेटर तयार झालेला आहे. आता आपण तव्याला तेल लावून घेऊया. तवा पण छान असं गरम झालेला आहे. तव्याला गरम होऊ द्यायचं आहे. त्यानंतर तेल लावायचं आहे आणि त्यानंतर बघू शकता एखाद्या चमच्याच्या मदतीने आपल्याला हा बेटर तव्यावरती टाकून याला असं पसरवून घ्यायचं आहे. आपण आयते वगैरे जसं बनवतो त्याच प्रकारे आपल्याला हे बनवायचं आहे. बघू शकता छान असा गोल आकार याला देऊन द्यायचा आहे.
छान असं गोल आकार दिल्यावर त्याला झाकून ठेवायचा आहे एक मिनिट. कमी गॅसवरती झाकून ठेवायचा होता एक मिनिट. एक मिनिटानंतर बघू शकता एका बाजूने हा छान असं शिजलेला आहे. आता याला परतून घेऊया आपण. बघू शकता एका बाजूने छान असं शिजलेलं आहे. आता दुसऱ्या बाजूने पण शिजू दिलेलं आहे. बघू शकता दुसऱ्या बाजूने पण छान असं शिजलेलं आहे. आणि आता आपला बीटाचा पराठा तयार झालेला आहे. बघू शकता लाटण्याची टेन्शन नाही, काही नाही आणि खूप सोप्या पद्धतीने आपला हा बीटचा पराठा तयार झालेला आहे. खूपच चविष्ट लागतो आणि शरीरासाठी सुद्धा खूप पौष्टिक असते. लहान मुलं पण खूप आवडीने खाणार. खूपच चविष्ट लागतो हा पराठा. एकदा तरी हा बीटाचा पराठा बनवून बघा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.